चंदगड तालुक्यातील विनापरवाना जळाऊ लाकडाची वाहतूक करताना माणगाव सांबरे मार्गावर मलतवाडी येथे टेम्पोंवर पाटणे वनविभागाने गुरुवारी रात्री कारवाई करून 58 घनफूट लाकडासह 3 टेम्पोसह तिघा चालकांना ताब्यात घेतले. विकास यल्लाप्पा नाईक वय 18, सागर भीमा गुरव वय 22, दोघेही रा. अलदाळ व रमेश बसवाणी वालेकर रा. 24, रा. बेनकुळे यांना पाटणे वनविभागाने ताब्यात घेतले आहे. गुरुवारी रात्री माणगाव मलतवाडी मार्गावरून K 27-5869, J 01 Z 684, K 25 B 1302 या क्रमांकाच्या टेम्पोमधून जळाऊ लाकूड नेत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर मलतवाडी येथे पाटणे वनविभागाचे वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे, वनपाल जायानस डिसोझा, वनरक्षक देवेश्वर रावळेवाड यांनी टेम्पोंना अडवून तपासले असता विनापरवाना जळाऊ लाकडांची वाहतूक केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर कारवाई करून 58 घनफूट लाकूड, 3 टेम्पो व तिन्ही चालकांना पाटणे वनविभागाने ताब्यात घेतले आहे.